हॅलो फ्रेंड, Vijayshri Vlogमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी विजया अगदी मनापासून तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. आणि सर्वात पहिलं तर तुम्हाला सगळ्यांना गुड मॉर्निंग, कारण आत्ता वाजलेले आहेत 7:30. तर मी सकाळी 6 वाजल्यापासून उठले आणि चपातीचं पीठ वगैरे मळत राहिले बघा, उंडे वगैरे बनवून ठेवले, चपात्या करायच्यात. तर तनिष्काला टिफिन द्यायचा होता सकाळी सकाळी, त्याच्यामुळे उठलेले. आणि तसं तर रोजच ती टिफिन घेऊन जाते, पण कधी कधी होतं असं की कधी कधी म्हणजे तिला काही दुसरं बाहेरचं आवडलं वगैरे तर मग ती दुसरं घेऊन जाते. आणि आज तिला चपाती भाजी पाहिजे होती आणि 2-4 दिवस झालं, म्हणजे आता अशा मध्ये तर 2 दिवस सुट्ट्याच होत्या आणि त्याच्या अगोदर पण 2-4 दिवस ती हे ते असंच घेऊन जात होती, त्याच्यामुळे मी सकाळी उठतच नव्हती टिफिन द्यायला वगैरे. तर मग आज सकाळी सकाळी उठली, 6 वाजता उठली, त्याच्यानंतर भाजी वगैरे कट केली, त्याच्यामध्येच माझा अर्धा तास गेला लसूण वगैरे कट करायला आणि मग पीठ वगैरे मळलं. तर तिला 2 चपात्या बनवल्या, तर ती 1.5 चपाती घेऊन गेली आणि हे बघा त्यातली अर्धी चपाती पण तिने ठेवली. म्हटले नको 1.5च चपाती दे, मी 2 चपाती देत होते, पण ती खात पण नाही, म्हणजे घरी आल्यावर पण जेवण करते, त्याच्यामुळे मग तिनं 1.5च चपाती घेऊन गेली. आणि भाजी कुठली बनवली तर आज बनवली हे बघा, आज भाजी बनवली पत्ताकोबीची भाजी बनवली आणि इकडे तवा वगैरे ठेवलेला आहे, इकडे पीठ वगैरे मळलेलं आहे, चपात्या करायच्या, तेल घेतलेलं आहे. आणि मॅडम पण उठलेले आहेत झोपेमधून, जागे झालेत, कारण तिला पण आता स्कूल आहे, पण तिची स्कूल उशीर आहे. मी उठली होती याच्यासाठी की मम्मी बोलली माझा होमवर्क बाकी आहे, मी तो करून घेऊ का? म्हणलं आता नको, सकाळी सकाळी 7 वाजताच उठून बसले, मला होमवर्क बाकी आहे म्हणून. म्हटलं नंतर कर, म्हटलं आता 7च वाजलं फक्त. तर आता 7 मगाशीच वाजले होते, आता 7:30 झालं. तर आता पटपट चपात्या करून घेते, त्याच्यानंतर तन्मयला उठवायचं आहे, तन्मयला स्कूलमध्ये पाठवायचं आहे, तन्मयची 9 वाजता शाळा असते, मग तोपर्यंत माझं 8:30पर्यंत होऊन जातं सगळं. 8:30ला तन्मयला उठवलं की मग त्याला आंघोळ वगैरे घालते आणि त्याच्यानंतर मग स्कूलमध्ये त्याला सोडून येते. तर चला घेते मग चपात्या करून पटपट पटपट, ठीक आहे. तर आता इकडे पीठ वगैरे तर अगोदरच मळलं होतं आणि तनिष्कासाठी 2 चपात्या केल्या, तर तिला 1.5 चपाती दिली आणि अर्धी चपाती ठेवलेली होती तशीच. तर ती 2 चपात्याच देणार होती, पण ती काय खात नाही 2 चपात्या, त्याच्यामुळे मग 1.5 चपाती दिली. आणि त्याच्यानंतर मग आरोही पण उठली आणि तन्मय पण उठला होता. तर तन्मय झोपला, पण आरोही अजून जागेच आहे, तर थोड्या वेळाने ती झोपेल. तिला म्हटलं झोप, एवढा लवकर उठून काय करायचं आहे. तर आता फक्त 7:15 वाजले आणि तनिष्का 7 वाजता गेली. तर आज काय पाणी वगैरे येणार नव्हतं, त्याच्यामुळे निवांत होतं. आता पाणी उद्या येणार, म्हणजे एक दिवस सोडून पाणी येतं, थोडा दिवस असं चालणार आहे आमच्याकडे, त्याच्यानंतर मग डेलीचं येणार आहे. तर आता हे चपात्या वगैरे करून झाल्याच्यानंतर मग भाजी तर झाली आहे आणि वरण भात वगैरे ते सगळं, बाकी काही नाही मग. आणि परत लगेचच तन्मयला शाळेत सोडायची तयारी करायची, कारण तन्मयची शाळा असते 9 वाजता, त्याच्या अगोदर माझं स्वयंपाक वगैरे सगळं होऊन जाईल. आणि आज माझं काम लवकर होईल, कारण मी आज खरंच खूप लवकर उठले 6 वाजता. तसं तर रोजच असं म्हणजे टिफिन वगैरे तिला द्यायला लागतो, पण आज म्हणजे कधी लवकर उठते कधी उशीर होते, पण आज मला खरं तर मला उशीर झाला. मी म्हणते लवकर उठले पण खरंच उशीर झाला. 6 वाजता, जर 5 वाजता उठून सगळं आवरलं ना तर मग बरोबर ह्या टायमिंगपर्यंत सगळं होऊन जातं, स्वयंपाक वगैरे होऊन जातो आणि तनिष्का पण आरामात जाते. तर ठीक आहे, आता तनिषा आरोहीला पण टिफिन वगैरे देण्यासाठी तिला चपाती भाजीच देणार आहे, कारण तिला चपाती भाजीच लागते. तिला इतर काही टिफिनमध्ये द्यायचं म्हटलं तर ती बोलते की नको नको नको, तिचं चालू असतं नको म्हणून. तर मग ठीक आहे, तर चला आता मी आवरून घेते. तर आता आमचं सकाळचा म्हणजे सकाळी चपाती भाजी वगैरे केली, नंतर तन्मयला उठवलं, तन्मयला शाळेत सोडून आली आणि आता लगेच घेऊन पण आली, कारण तन्मयची शाळा 11 वाजता सुटते. तर 11 वाजून आता 10 मिनटं नाही, किती मिनटं झाले, मोबाईल दुसरा कुठे गेला, तर मी 11 वाजून 2 मिनिटांनी आणायला गेले, तर आता 10 मिनटं झाले असतील 11 वाजून.
5 मिनिटं.
तर आता तन्मयला घेऊन आले, तर तन्मयला आता चेंज वगैरे करते. सकाळी नाश्ता करून गेला होता तन्मय, अर्धी चपाती खाल्ली होती, त्याच्यानंतर बटर खाल्ले होते, है ना, है ना. आता आता काय दुपारी जेवायचं आहे. तर नाश्ता फुल करून गेला होता तन्मय. हा हो तेच आहे.
अगं
तर आता आरोहीला शाळेत जायचं, आरोहीचं आवरलं, आंघोळ वगैरे झाले, आता तिला फ्रेश म्हणजे युनिफॉर्म वगैरे घालायचं स्कूलचा, त्याच्यानंतर तिला टिफिन भरायचं आहे. आणि आज सकाळी सकाळी चपाती भाजी सकाळी लवकर झाले आणि आता फक्त भांडे घासायचे राहिले, किचन स्वच्छ करायचं आहे, फरशी पुसायचे झाडू मारून.
मी पण उठलेली. माहिती, मी पण उठलेली बाबा.
आणि तनिष्काने हां
आणि मम्मीने 5 वाजता उठलेली रात्रीच्या. नाही, 7 वाजता.
सकाळच्या, रात्रीच्या नाही सकाळच्या
अगं पण थोडीशी
6 वाजता उठलेली.
6 वाजता.
6 वाजता उठलेली, 5ला नाही, 6 वाजता उठली, आवरून घेतलं पटपट पटपट. आणि त्याच्यानंतर मग आता अजून ना बाहेरचं साफ करायचं मला, कारण काल तनिष्काने रांगोळी काढलेली ह्याची, म्हणजे काल दिवाळी अख्ख्या महाराष्ट्रामध्ये दिवाळी केलीसारखी झाली आहे काल.
मम्मा मी उठलेला.
हां, तर मग रांगोळी वगैरे काढली, तर ते स्वच्छ करायचं दरवाजा.
ए मम्मी मी उठले ना ग.
हां हां, तू पण उठलेला आणि आरोही पण उठलेली.
परत हा झोपला. ऐक की मी उठले ना, तुम्हाला झोपलं की मी झोपला.
मी नाही झोपलेली.
हां, मीच बोलली याला झोप म्हणून, कारण हा सकाळी 6:30 वाजता उठला होता. मला नको झोप म्हणून, मग तो झोपला परत. आणि एवढं लवकर उठून काय करायचं आहे, 8, 8:30ला उठवलं परत मी आणि मग शाळेमध्ये वगैरे घेऊन गेले.
किती वाजता उठलेला? किती वाजता उठलेला? किती वाजता? किती वाजता उठलेला मी?
चला आता आरोहीचं आवरते आणि आरोहीचं आवरून तिला सोडून यायचं आहे
मम्मा किती वाजता उठलेला मी?
6:30ला.
6:30.
तिला बसपर्यंत घेऊन सोडून यायचं आहे, मला किचनचं आवरायचं आहे, परत कपड्याच्या घड्या घालायच्यात, खूप सगळी कामं आहेत.
6.
आणि आज मी तनिष्का येण्याच्या अगोदर सगळं काम करून घेणार आहे, कारण तनिष्का येते 2 वाजता, त्याच्या अगोदर मी सगळं काम करून बसणार आहे निवांत असं.
मी येते.
तर चला मी आता अगोदर आरोहीचं आवरते, त्याच्यानंतर किचनचं वगैरे आवरून घेते.
मी 3 वाजता आहे ना?
आणि आरोहीचं आवरून जर टाईम भेटला तर किचनचं लगेच आवरून घेते.
माझी एक्झाम आहे.
अय्या हां, आज आरोहीची एक्झाम आहे, मला माहीत आहे.
बाबा फक्त इंग्लिशच येणार ना?
इंग्लिश आणि मॅथ मेसेज आला, दोन एक्झाम आज, 2 एक्झाम आहेत, कारण काल सुट्टी होती 22 तारखेची, त्याच्यामुळे आज 2-2 एक्झाम आहेत, इंग्लिश पण आणि मॅथ पण.
मला नाही. मॅथ नाही शिकवलं तिनं. मम्मा
चला आवरा, चला मी आवरते आरोहीचं, नंतर भेटतो. <laughs> बाय. चालली आरोही पण शाळेत आता, आरोहीला सोडलं.
बाय.
तर काम वगैरे सगळं झालंय, म्हणजे सगळं म्हणजे फक्त किचनचं तेवढं झालंय. आणि हे बघा, ते किचनचं सगळं झालंय, भांडे वगैरे घासले आणि किचन पण स्वच्छ करून घेतलं. तन्मय केळी खातोय. तर आता फक्त बाकी आहे इकडचं. याचे मशीनमध्ये कपडे टाकायचे आहेत, ह्या बेडशीटच्या घड्या घालायच्या आहेत आणि ह्या कपड्यांच्या घड्या घालायच्या आहेत. हे बघा, ही पण घड्या घालायच्या आहेत. आणि हा ऑनलाईन ड्रेस मागवला होता तर तो लाईट लावते. तर हे बघा, हा ऑनलाईन ड्रेस मागवला होता तर तो काय मला आवडला नाही, त्याच्यामुळे मी हा रिटर्न केला आहे. वगैरे लावायची नाही आहे. तर एवढ्या कपड्यांच्या घड्या घालायच्या, तर हे मशीनमध्ये टाकून घेते. चला तर पटपट आवरून घेते लवकर लवकर. हे घड्या घालायच्यात. परत बेडशीट कालच चेंज केलं आहे, आज चेंज नाही करायचं आहे. तर मला पण माझं आवरायचं आहे, मी अजून आंघोळ वगैरे काहीच नाही आवरलं आहे माझं. तर मी आता नंतर काम फरशी वगैरे पुसून झाल्याच्या नंतरच करणार आहे. तर आता इकडे तर बाबा एवढा पसारा पडला, एवढा पसारा पडला आवरायचं की विचारूच नका. आणि मशीनमध्ये ना ते काल मी रात्री फुलं भिजवले होते, म्हटलं थोडेसे चांगले निघतील म्हणून भिजवून ठेवले होते. म्हटलं सकाळी पाण्यातून काढून आपलं सुकायला टाकेल. हे फुलं कधीचे आहे, जेव्हा दिवाळीमध्ये मी दरवाजाला बाहेर तोरण वगैरे लावलं होतं तर ते फुलं मी पिशवीमध्ये बांधून ठेवले होते. मग काल होतं आरोहीने काय केलं, ते पिशवीच फाडली आणि ते विस्कळीत झालं होतं पूर्ण. त्याच्यामुळे मग म्हटलं एकदा धुते आणि त्याला पिशवीमध्ये बांधून असं वरती ठेवून देते, म्हणजे कसं ते पुढच्या वर्षी पण कामाला येतील त्याच्यासाठी. तर इकडे तन्मय पण इथं मध्ये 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 करतोय, चालू आहे त्याचं. तर आता इकडे कपड्यांच्या घड्या घालायच्यात मला, तर कपड्यांच्या घड्या वगैरे मी घालून घेते सगळ्या. आणि यांचे शर्ट वगैरे खूप सगळे कपडे घड्या घालायचे होते आणि आहेत पण. तर म्हटलं की आता अगोदर किचनचं सगळं आवरून घेतलं आणि म्हटलं की आता हे आवरून घेते सगळं भांड्याचं म्हणजे कपड्याचं वगैरे. आणि त्याच्यानंतर मग मला फरशी वगैरे पुसायची आहे. आणि तनिष्का यायच्या अगोदर, तर ती यायच्या अगोदर सगळं काम वगैरे आवरून घ्यायचं. आणि तन्मय इथे मध्ये मध्ये बोलतो मला, मम्मी हे करू का ते करू का, त्याला शांत बसवलं मी, काय नको करू तू फक्त शांत बस म्हणून. आणि स्प्रे बॉटल घेतली आणि तिकडे ग्रिलवरती मारत बसलाय, स्प्रे वगैरे करतोय तो तिकडे त्याच्या पद्धतीने. म्हटलं करू दे, ते खेळतोय खेळू दे. आणि त्याला कसं माहिती आहे, आरोही घरी नसली ना की त्याला करमत नाही. आणि ह्याची शाळा कशी 2 तासाची असते, 9 ते 11, तर हा लवकर 11 वाजता घरी येतो. आणि तेव्हा आल्याच्या नंतर मग आरोही जाते 12 वाजता. आणि आरोही जेव्हा जेव्हा घरी नसेल तेव्हा त्याला अजिबात करमत नाही आणि तो फक्त आरोही येण्याची वाट बघत असतो संध्याकाळपर्यंत की मम्मा आरोही कधी येणार, कधी येणार, कधी येणार. कारण ह्या दोघांना एकमेकांची एवढी सवय लागली, एवढी सवय लागली की खूप म्हणजे खूप एक म्हणजे आता शाळेमध्ये पण टाकणार ना तर म्हणजे शाळेमध्ये टाकल्यावर वगैरे थोडंसं तो म्हणजे त्याला काही वाटणार नाही. नाहीतर बापरे नुसतं आरोही कधी येणार, आरोही कधी येणार, मम्मा आरोही कधी येणार. आणि आल्यावर पण ती थोडा वेळ खेळते आणि लगेच ट्युशनला जाते. मग तो ट्युशनला ती पण जाते 7 वाजताच आणि हा पण जातो 7 वाजता. तेव्हा तेवढं मतलब काय म्हणजे काय नाही, नाहीतर बापरे नुसतं दिवसभर नुसतं आरोही कधी येणार, कधी येणार, कधी येणार हेच त्याच्या तोंडामध्ये असतं. तर ठीक आहे, आता ती थोड्या वेळामध्ये येईल. आणि ही साडी जी आहे ना, तर ही साडी बऱ्याच दिवसापासून बाहेर पडलेली, कारण ही कधी घातली होती मी हळदी कुंकवाला, हां हळदी कुंकवाला, बाजूला हळदी कुंकू होतं तेव्हा. तर 2-3 दिवस झाले ही बाहेरच साडी आहे. तर ही साडी धुवायची आहे म्हणून कपाटामध्ये ठेवली नाही, कारण ह्याच्यावर आम्ही जेव्हा जेवायला गेलो हॉटेलमध्ये तेव्हा थोडासा डाग पडला होता, त्याच्यामुळे म्हणलं असं ठेवण्यापेक्षाही धुवूनच ठेवते आता, म्हणून धुवून इस्त्री करून वगैरे, त्याच्यामुळे मग मी ती बाहेरच ठेवली आहे. आणि आता आज काय नाही धुणं होणार हिला, आता हिला मी उद्या धुते आणि उद्या धुवून वगैरे मग इस्त्रीला देऊन वगैरे मग इस्त्री करून नंतर कपाटामध्ये ठेवते. त्याच्यानंतर तोपर्यंत आता ही इथंच ठेवते बाहेर, विलाज नाही आहे. तर अजून मला फरशी पुसायची आहे, झाडू मारायचं आहे. आरोही आता तनिष्का जी आहे ना, तर तनिष्काला यायला फक्त अर्धा तास बाकी आहे, म्हणजे 2 वाजता तनिष्का येते आणि आता वाजलेला आहे 1:30. तर 2 वाजायच्या आतमध्ये माझं सगळं काम झालं पाहिजे. आणि जास्त काय ना, आता फरशी पुसायचीच आहे फक्त, म्हणजे झाडू मारून सगळीकडे फरशी वगैरे पुसायचे. आणि इकडे बेडशीट घड्या घालायचे राहिलेले आहेत, तर ते बेडशीट वगैरे घड्या घालायचे. आणि बेडशीट वगैरे घड्या घालून झाल्याच्यानंतर मग ते काम तर काम काम काम, वैताग येतो काम करणे. कितीही वैताग आला, काही जरी झालं तरी काम हे करायलाच लागतं, हे तुम्हालाही माहीत आहे, कारण आपलं रोजचं रुटीन आहे. तर तिकडचं झालं सगळं, कपड्यांच्या घड्या वगैरे घातल्या. आणि इकडे आता हे डस्टिंग म्हणजेच हे रोजचंच आपलं फरशी झाडू मारायच्या अगोदर TV पुसून घेणे, कपाट पुसून घेणे, हे सगळं चालूच असतं. पण कसं होतं माहिती आहे, रोज रोज ब्लॉगमध्ये मी शूट करत नाही, त्याच्यामुळे दाखवण्यात येत नाही. नाहीतर हे रोजचंच असतं की बाबा हे फरशी पुसायच्या अगोदर, झाडू मारायच्या अगोदर हे पुसून घ्या, ते पुसून घ्या. इथं तर सगळे दरवाजे बंद असून पण, आणि इथं कुठं म्हणजे रोड नाही, हायवे नाही, काय नाही, तरीसुद्धा इथे धूळ येते. त्याच्यामुळे हे सगळं पुसून घ्यावंच लागतं. आणि कसं आवडत नाही, आपल्यालाच नाही आवडत ते इथे धूळ तिथे धूळ, त्याच्यामुळे ते मग मी रोजची रोज हे आपलं पुसून वगैरे घेतलं ना, तर मग ते रोजची रोज घाण पण होत नाही आणि दिसत पण नाही. त्याच्यामुळे मग हे रोजच पुसून घेते. आणि मी जरी नाही घेतलं तरी तनिष्का घेते, तनिष्का नाही घेतलं की मी घेते, असं होतं. तर तनिष्का तर काय 2 वाजता येते आणि तनिष्काला सुट्टी असल्याच्या नंतरच ती तनिष्का एवढं करते, नाही तर असं डेलीचं नाही. तर ठीक आहे, आता इथून आता झाडू वगैरे मारून घेते आणि त्याच्यानंतर मग थोड्याच वेळात आता तनिष्का येईलच, कारण फरशी पुसायच्या अगोदरच येईल, कारण कपड्याच्या घड्या मारायलाच मला एवढा वेळ लागला. आणि आजचा तुमच्यासोबत सकाळी 6 वाजल्यापासूनचा 2 वाजेपर्यंत, म्हणजे 6 वाजल्यापासून 6 ते 2 हा व्लॉग मी शूट केला आज तुमच्यासोबत. तर तो नक्कीच सांगा कसा वाटला तुम्हाला तो, कारण दुपारपर्यंतचा व्लॉग आहे हा पूर्ण. कारण काय होतं माहीत आहे, कधी कधी शूट होतं, कधी कधी नाही होत. पण आज म्हटलं की आजपासून चला तुमच्यासोबत पूर्ण डेलीचं रुटीन शेअर करते. आणि आज थोडंसं आता थोड्या वेळाने खाऊन पिऊन थोडंसं बाहेर वगैरे जायचं पण प्लॅन आहे, तर बघूया काय होतं ते. आणि आम्ही फिरायला पण गेलेलो नाही आहे अशात बरेच दिवस झाले, तर ह्यांना बोलते पण मी फिरायला वगैरे जाऊया म्हणून. तर आता ते फिरायला घेत पण काय करतात काय माहीत, कधी घेऊन जातात काय ते. आणि हे बघा तनिष्का आलेली आहेच, मी म्हटलं तुम्हाला, आणि तनिष्का आली. तर ठीक आहे, आता मी झाडू वगैरे मारते, फरशी वगैरे पुसून घेते अगोदर आणि नंतरच आम्ही जेवण करतो, कारण फरशी पुसायची राहिली की मग त्याला वेळ होऊन जातो त्याच्यामुळे. तर चला आता काम वगैरे झालं आणि जेवायचं आता. तर तन्मय झोपला होता, त्याला पण जेवायला उठवले, म्हणजे हलका झोपला होता थोडासा असा जागाच होता तो. हां हां मग सांगते. तर चला आता जेवण वगैरे करते, त्याच्यानंतर आरोही पण आज लवकर येणार आहे, त्याच्या अगोदर मला सगळं आवरायचं आहे. तर तनिष्का पण झोपायला लागली, तिला पण जेवायला देते. चला मग एक चल जेवायला, उठ उठ. तर इकडे भांडे वगैरे तसेच लावायचे, हे बघा ते नंतर लावते आता, अगोदर भाजी वगैरे गरम करते आणि जेवण करते. ठीक आहे.